माजी केंद्रीय मंत्री लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व राजेंद्र सर सुभाषराव नागरगोजे युवामंच यांच्या वतीनं गावातील निराधार महिलांना शिदा वाटप हा कार्यक्रम सुमंताई सुरेश खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला सुमंताई सुरेश खाडे यांनी लोकनेते स्वर्गीय कैलासवासी गोपीनाथरावजी साहेब यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केले व निराधार महिलांना शिदा वाटप सुमंतई सुरेश खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले तसेच सुमनताई सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख नागरिकांकडून सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी माननीय राजेंद्र नागरगोजे सर बंडू नागरगोजे ज्ञानोबा खाडे चंदू खाडे अशोक नागरगोजे राजेंद्र नागरगोजे पंच बाबू खाडे गोपाळ शेळके सिद्धू शेळके शब्बीर मुल्ला भिकाजी थोरवे प्रदीप खाडे पांडुरंग खाडे माणिक डवरी तुकाराम वनवे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे